नमस्कार, मी सोनल आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आहे रविवार, म्हटलं चला आज मिस्टरांची ब वाढदिवस पण आहे. ते शक्यतो जास्त वा वाढदिवस साजरा करत नाहीत आणि नाही केक कापतात. म्हटलं चला बाहेर फिरून थोडंसं साजरी करूया. सकाळ सकाळी मुलं फ्रेश होऊन बसले होते, सुट्टी असल्यामुळे उशीरनं उठतात. हा माझा मुलगा सोहम आहे, त्याला जबरदस्ती मी कॅमेऱ्यासमोर आणते कारण तो कॅमेऱ्यासमोर कम्फर्टेबल नसतो. सकाळची दहा अकरा वाजलेत बरं का, आता उसा उशीर झालेला आहे. आज रविवार होता, म्हटलं निवांत उठलेला आहे. ही माझी मुलगी श्रावणी, आता हिचा नववी संपलेली आहे. आता ही दहावीला जाणार, मुलाचा दहावी झाला, मुलगा आता चांगल्या टक्क्यांनी पास झालेला आहे. त्याला ॲडमिशनसाठी सकाळ सकाळी नवरा बायको आम्ही दोघं गेलो होतो. आज मिस्टरांचा वाढदिवस पण आहे. म्हटलं की साधं सिंपल पद्धतीनं आज साजरी करायचं, म्हणजे फक्त बाहेर जाऊन फिरून यायचं आहे. तर गॅलरीमध्ये ब बघ दाखवत होते की तुम्हाला की बाहेरचा आज पाऊस थांबलेला आहे, वातावरण खूप छान प्रसन्न होतं. म्हटलं चला आज फिरून येऊया. तर ब्रह्मकमळ फूल आलेलं आहे, कळी आलेली आहे. बहुतेक आज रात्रीच उमलणार आहे, कारण कळीची तोंड आहे ना थोडीशी उघडलेली होती. बघू शकता, जवळून तुम्हाला दाखवते मी, कारण दहा बारा कळ्या आल्या होत्या झाडाला. पण नेमकं काय झालं, मी ट्रिपला आहे ना पंधरा दिवस अगोदर मी ट्रिपला गेले होते. ते पंधरा दिवसात आहे ना झाडांना पाणीच नव्हतं, त्यामुळे सगळ्या कळ्या तुटून पडल्या, फक्त एकच कळी राहिली. म्हणजे पहिल्यांदा ब्रह्मकमळ आज ह्या वर्षीचा येतो आहे, तर एकच फु कळी येते. गेल्या वर्षी ना दहा बारा कळी आली होती. बघू शकता छोट्या छोट्या कळ्या आहेत ना, भरपूर आलेल्या आहेत. पुढच्या वेळी येईल ना फुलं तर दहा बारा कळी नक्कीच येतील, फुलं येतील. तसं तर सध्या तर एकच कळी या रात्रीच उमलणार आहे कळी. चला मग सगळे घरातले कामं उरकून घेऊया. तर मुलाचं ॲडमिशन आहे ना सायन्सला घेतलेलं आहे. जिथं तो आता शिकत होता त्याच इथं न कॉलेज चालू झालेलं आहे त्यांचे नवीन. म्हटलं तिथंच घ्यावी ॲडमिशन, जवळ पण होईल, यायला जायला त्याला बरं पण होईल. पुणेमध्ये सिटीमध्ये म्हणजे आम्ही थोडंसं सिटीच्या बाहेर राहतो, त्यामुळं यायला जायला खूप लांब पडतं, म्हणून म्हटलं जवळपासच घ्यावी त्याला ॲडमिशन. ॲडमिशन भेटलेली आहे. आता मला वाटतं जुलै किंवा ऑगस्टपासून त्यांचं कॉलेज चालू होणार आहे. म्हटलं चला त्याचं एक काम झालं. आता मुलगी काय आहे त्या स्कूलमध्ये जाणार आहे दहावीला, ती पुढच्या वर्षी तिला ॲडमिशन बघूया कुठं ते मार्क किती टक्के पडले त्याच्यावरती डिपेंड आहे. चला मग स्वयंपाक उरकून घेऊया. अख्खा मसूरची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते मी. पटकन स्वयंपाक उरकून जायचं आहे आम्हाला बाहेर, कारण की आज रविवार आहे. आम्हाला पॅनसे पानशेतला जायचा प्लॅन ठरला होता. मिस्टरांचा वाढदिवस आहे, पण त्यांना केक वगैरे कटिंग करून साजरी करायला बिलकुल आवडत नाही. म्हटलं चला सिंपल पद्धतीने थोडंसं फिरून येऊया.
बघा आता मसूरची रेसिपीसाठी ना कांदा आणि टोमॅटो कट करून घेतलेला आहे. हे अख्खा मसूर आहे भिजवून ठेवलेलं आहे स्वच्छ धुवून. जिरी मोहरी तडतडल्यानंतर लसूण थोडीशी कट करून ॲड केलेला आहे. लसूण छान ब्राऊन झाल्यानंतर आहे ना कांदा परतून घेऊया. कांदा, कढीपत्ता आणि टोमॅटो टाकून छान मऊसर होस्तोवर आहे ना परतून घ्यायचा आहे. आणि तो ह्याच्यात आहे ना कांदा लसूण मसाला ॲड करूया. कांदा लसूण मसाला मी घरात बनवलेला आहे. ह्याची रेसिपी पण माझ्या चॅनलवर मी अपलोड केलेला आहे. बघू शकता कांदा लसूण मसाल्याचा टेक्स्चर, कलर किती सुंदर आलेला आहे. टेस्टला पण खूप सुंदर आहे एक बरं का मसाला. तुम्ही अशा माझ्या पद्धतीने नक्की ट्राय करा. आणि हे ना चार पाच किलोचा मसाला झालेला आहे ह्या वर्षीचा. चला पटकन आहे ना मसाला तयार झालेला आहे अख्खा मसूरचा. ह्याच्यात आहे ना मसूर ॲड करून आहे ना तीन ते चार शिट्टी करून घेऊया. आणि एका साईडला ना भाकरी पण करायची आहेत. छान मी मीठ ॲड करायचं आहे, पाणी आपल्याला गरजेनुसार ॲड करून आहे ना तीन ते चार शिट्टे करून घेऊया आणि एका साईडला ठेवूया. आणि एका साईडला ना भाकरी टाकायला घेते पटकन, कारण रात्रीचे पण तीन चार भाज्या चपाती आहेत. आणि एका साईडला भात पण लावलेला होता. किचन ओटांना स्वच्छ लगेच क्लीन करून घेतलेला आहे. पानशेतला ना आंबे आणि जांभूळ खूप छान भेटतात, म्हणून त्या स्पेशल आहे ना त्यासाठीच आम्ही जातोय. मुलांना बोटिंग पण थोडंसं करायला मिळेल, कारण बोटिंग पण खूप आवडतं नदीमध्ये पोरांना करायला. थोडंसं पाण्यामध्ये खेळतील, थोडंसं एन्जॉय करू संध्याकाळपर्यंत. मग सात संध्याकाळी साडेसात वाजेपर्यंत घरी येऊया असं आमचा प्लॅन ठरला. त्याप्रमाणे म्हटलं दुपारी जेवण करूनच निघूया. संध्याकाळी काहीतरी स्नॅक्स तिथं खाता येईल, चांगलं भेळ, भजी, वडापाव असं मिळतं तिथं. चला भाकरी पण करून घेते पटपट. मुलांची पण एक दोन दिवसात त्यांना शाळा कॉलेज शाळा चालू होणार आहे. मुलीचं ट्युशन शा शाळा चालू होणार आहे. म्हटलं परत वेळ भेटणार नाही आपल्याला, त्यासाठी म्हटलं पोरांना जरा फिरून आणूया. सिटीमध्ये तर नेहमी जातो आम्ही सगळीकडे फिरायला. म्हटलं जर आउट ऑफ साईडला पानशेत, खडकवासला खडकवासला चौपाटीवर वगैरे असे जाऊन येऊया म्हटलं. बघू शकता अख्खा मसूरची भाजी पण झालेली आहे. पूर्ण भाकऱ्या पण करून घेतलेल्या या जेवायला. आणि रात्रीची चपाती होती ते गरम करून घेते थोडीशी. आणि रात्रीची शेवग्याची आमटी, अख्खा मसूर आणि भात आणि भाकरी केलेलं आहे. या आमच्यासोबत जेवायला, मुलांसोबत बसून आहे ना जेवण करूया, मग निघूया. मुलं, मी, हे मिस्टर सगळे तयार होऊन चाललो आहे. बघू शकता मी तिघं बसलेलो आहे. इतकं सुंदर वातावरण आहे ना इकडची, गावाकडची व्ह्यू मला खूप आवडतं. शेती, बैलगाडी, अजून आहे ना शेतकरी लोक, मला त्यांना भेटायला बोलायला मी दरवेळी नेहमी येतो. आणि कधी कधी आहे ना शेतामध्ये येऊन आहे ना चिकन पार्टी पण बनवतो बरं का. नॉनव्हेज चुलीवरची भाजी बनवतो, घरात भाकरी चपाती घेऊन जातो आणि तिथं नॉनव्हेजची भाजी बनवून खातो. असे वेळी दरवेळी आम्ही प्लॅ प्लॅ पार्टी करतो, पण आत्ता नाही, हिवाळ्यात करतो. ह्या वर्षी हिवाळ्यात जर आम्ही पार्टी केलं तर नक्की तुमच्याशी मी शेअर करेन. आम्ही पोचलो आहे पानशेतच्या बॅकवॉटरला. बघू शकता किती सुंदर व्ह्यू आहे. आणि थोडीशी पुढे जाऊन खाली उतरलो ना तर बोटिंग पण आहे.
आता बोटिंग वगैरे करायचं मग आमचं प्लॅन होता, पण पूर्ण वाटोळ झालं सगळं प्लॅनचं, कारण पाऊस इतकं जोरात लागलं ना की अक्षरशः मी मोबाईल बंद करून आहे ना क पिशवीमध्ये ठेवावं लागलं, कॅरीबॅगमध्ये ठेवावं लागलं. आम्ही पण थोडंफार भिजलो, कारण पूर्ण कपडे भिजले, कारण रिक्षामध्ये एवढं काही म्हणजे नाही का पाऊस आजूबाजूने लागतोच थोडाफार, मग त्यासाठी ना पूर्ण भिजून गेलो. त्यासाठी आता ना घरी निघालो रिटर्न, कारण पूर्ण प्लॅन झालंच नाही, जसं आम्ही ठरवलं होतं तसं काही झालंच नाही. त्यामुळं म्हटलं चला घरी जावं आणि डायरेक्ट तुम्हाला ना घरी जाऊन भेटते मी. घरी आल्यानंतर थोडेसे ज फ्रेश झालो, कपडे वगैरे चेंज करून फ्रेश झालो आणि झोपले. झोपून उठल्यानंतर चहा वगैरे घेतले. बघू शकता साडेसहा वाजलेले आहेत. आत्ता जायचं आहे मला भाजी आणायला, कारण की सकाळसाठी भाजी नव्हती काही पण, कारण सकाळी भाजीचं दुकानात गेले होते पण भाजी एवढे काही फ्रेश मला भेटले नाही. पावसामुळं ना खूप खराब भाज्या आल्या होत्या. बघू शकता गॅलरीमध्ये आले होते तर दाखवते तुम्हाला. ब्रह्मकमळ आहे ना साडेनऊ ते दहाच्या दरम्यानच येणार आहे, कारण बघू शकता थोडंफार जास्तच उमललं आहे. मला वाटलं होतं रात्री अकरा बारा वाजेपर्यंत उमलल, पण हे आता जाऊन येऊस तर आहे ना चांगलंच कळी उमलली होती. याचा अर्थ साडेनऊ दहा वाजेपर्यंत आज रात्री फूल येणार आहे. चला मग आपण भाजी आणूया जाऊन, कारण सांग उद्या सकाळची तयारी पण करायची आहे. आम्ही पानशेत डॅमला गेलो होतो ना, तिथं खूप जास्त पाऊस होता, इकडं पाऊसच नव्हता. बघू शकता पा आमची सोसायटी किती सुंदर आणि मस्त वाटते. चला मग बाहेर मेन रोडलाच शेतकरी लोकं बसतात, जे खडकवासल्याहून येतात शेतातून भाजी फ्रेश भाज्या घेऊन येतात. मला ना पालेभाज्या हव्या होत्या, कारण पावसाळ्यामुळं ना पालेभाज्याच भेटेना झाले मला. पालक, चुका, मेथी तर दिस दिसेना झालं, एवढं कमी म्हणजे भाज्या येतात, कारण पाऊस जास्त असल्यामुळं खरं भाज्या यायला लागल्या, त्यामुळं भाजीवाला भाजीच आणत नाही आहे. त्यामुळं जाऊन रोडला बघते, मेन रोडला इथं बसतात शेतकरी लोकं बसतात, मग त्यांच्याकडनं ना भाजी घेऊन येते. भाजी घ्यायला गेले होते, तिथं पण आहे ना पालेभाज्या काहीच भेटलं नाही. दोडकं पावशेर, भेंडी पावशेर आणि कोबी पावशेर घेऊन आलेला आहे, कारण दुसरं कुठल्या भाज्या खात नाही आमच्या घरात. त्यामुळं बघू शकता दोडकं किती फ्रेश आहे आणि भेंडी पण फ्रेश होती, कोबी पण फ्रेश होती. म्हटलं चला हे तीन घेऊन जाऊया, उद्याच सोय झालेली आहे भाजीची. मी कारण जास्त भाज्या आणून ठेवतच नाही फ्रीजमध्ये, कशाला स्टोअर करायचे. आमच्या इथं इतकं स्वच्छ स्वच्छ आणि फ्रेश भाज्या भेटतात ना, मग त्यामुळे मी फ्रीजमध्ये अजिबात स्टोअर करत नाही, एक किंवा दोन दिवसाचंच भाज्या आणते. आता हे भाज्या ठेवते, दिवाबत्ती करून घेते, कारण संध्याकाळची सात वाजलेले आहेत. म्हटलं चला दिवाबत्ती करून घेऊया. सकाळचा स्वयंपाक आहे, त्यामुळं आता स्वयंपाक करायची गरज नाही. येताना पण थोडाफार पोरांनी खाल्ली होती, म्हटलं हाय त्याच्यावरच भागवावी. चला मग दिवाबत्ती पण झालेली आहे संध्याकाळचं सगळं करून. आता ब्रह्मकमळ उमलणार आहे आज रात्री, मग त्याची ना शॉर्ट व्हिडिओ टाकणार आहे, ते नक्की बघा. चला मग इथं ब्लॉग एंड करते, तोपर्यंत thanks for watching.